नमस्कार मित्रांनो, 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एका दिवशी एका कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट 6000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, यावर आता शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. मित्रांनो, इथे बघा, PM किसान योजनेचा 16वा हप्ता बुधवारी मिळणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ येथून शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. तसेच मित्रांनो, इथे पहा, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना PM किसान योजनेतून 4 महिन्यातून एकदा प्रत्येकी 2000 रुपयांची अर्थात वार्षिक 6000 रुपयांची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा 16वा हप्ता राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावात येत्या बुधवारी हा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून एकूण 1943 कोटी 46 लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. तसेच मित्रांनो, राज्याच्या नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 3800 कोटीचेही शेतकऱ्यांना वितरण करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे एकूण 6000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तेव्हा मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील ही छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.